मी शतायुषी फॅमिलीमध्ये जॉईंट होऊन 6 महिने झाले. माझं वजन 99 किलो होतं. आज माझं वजन 77 किलो आहे. 22 किलोचा, 22-23 किलोचा माझा वेट लॉस झाला आहे. आणि मला बाकीचे हेल्थ चॅलेंज भरपूर होते. गुडघेदुखी, वजन जास्त असल्यामुळे गुडघेदुखी माझे सगळे, मला पॅरलायचा झटका मारलेला 10 वर्षाच्या पूर्वी, त्यामुळे माझी सांधेदुखी ते भरपूर होती. आणि मला जळवातीचा त्रास होता, तो पण माझा पूर्ण गेला. हाताचा सगळा, हाताला माझ्या पूर्ण जळवात होती, ती पण गेली सगळी. आणि एवढं एकदम फ्रेश वाटते आता. सुरुवातीला ज्या वेळेला मी जॉईन झालो त्यावेळेला वर्कआउट करायचं म्हणजे मला एक असं जरासुद्धा हालचाल होत नव्हती. आणि एकदम आता एवढं मी वर्कआउट करतोय आता, बघताय तुम्ही, आणि एकदम मस्त वाटतंय. आणि बाकीचे सगळे माझे हेल्थ चॅलेंज सगळे एकदम गुडघेदुखी सगळे माझे बंद झाले. आणि माझ्या
संकांना सर, जळवात म्हणजे काय प्रॉब्लेम येतोय?
आपल्या पायांच्या जसा पायाला जशा टाचा इथं फुटतात, भेगा पडतात, रक्त ते टाचातनं, तसं माझ्या हाताला झालेलं सगळं.
हं. ओके. किती
तसं असं एकदम म्हणजे आता
किती वर्षापासून?
हे जवळजवळ मला आता हे 2 वर्ष झालं होतं. मग त्याच्यावर मी औषधं तेन करत होतो दवाखान्यात, म्हणजे कमी होत होतं, परत आणि होत होतं.
हं.
इंजेक्शन औषध घेतली की तेवढंच एक थोडे दिवस कमी व्हायचं आणि परत ते आणि आहे तसं व्हायचं. आता हे मी चालू केलं, घ्यायला चालू केलं. आता चालू केल्यानंतर एक महिन्यात 2 महिन्यांनी ते कमी कमी होत, म्हणजे 2-2.5 महिन्यात माझं पूर्ण ते गेलंय. त्यानंतर परत काय आलं म्हणजे झालं नाही अजून, मला काय त्रास नाही. हाताला असं आग सुटायची, किती खाजवल तेवढं खाजवू वाटायचं हाताला, असा त्रास होता. आता ते बंद झालंय माझं.
हो. ओके. हां. बघा, 77 किलो वजनावर आले, 22 किलोचा वेट लॉस. सकाळी वर्कआउट बॅचवर या, बघा अख्खी फॅमिली हे वर्कआउट करत असताय. रिझल्टसाठी काहीतरी केल्याशिवाय काही भेटत नाही. एकदा हे संकांना सर, एकदम वर्कआउट जमायला लागला काय थोडा थोडं जमायला लागला?
हा. नाही, सुरुवात चालू केलो त्यावेळेला एक महिनाभर व्हिडिओ ऑन करत नव्हतो. आणि असं मनात असं इच्छा नसायची की असं म्हणजे हलू म्हणजे अंग हालचाल व्हायची नाही, त्यामुळं नको नको वाटायचं.
हं.
मग नंतर एक महिन्याभर ते आपलं सेक ते सगळे घेतल्यामुळं एनर्जी आपल्याला म्हणजे आल्यामुळं मग एक महिन्यानंतर मला ते असं चांगलं वाटायला लागलं, वर्कआउट करायला भारी वाटायला लागलं. मग मी एक महिन्यानंतर तिथनं मग असं वर्कआउट मग फुल चालू केलो. मग नंतर मग मी व्हिडिओ ऑन करायला लागलो. मग आता फुल एकदम एनर्जी मला. आणि एक दिवस सुद्धा मला आता रविवार सुट्टी असते, खरं मी सारखं म्हणतो यांना कशाला रविवार सुट्टी पण देताय, वर्कआउट केल्याशिवाय मला जमत नाही. बंद असलं तरी पण मी 4:30 4:45 मॅडम उठून बसलेला असते. <chuckles> आणि रविवारी जरी सुट्टी असली तरी पण आम्ही ते YouTubeवर चालू करतो आणि एक अर्धा तास वर्कआउट केल्याशिवाय मला ते जीवच गमत नाही असं झालं.
येस. हा, येस, खूप भारी करतायत. या उद्याला बघायला. आत्ता कळालं संकांना सर, लोक व्हिडिओ का ऑफ करतात, कारण त्यांना काय जमतच नसते म्हणून व्हिडिओ ऑफ करतात.
<laughs> हां.
होय. मला वाटतंय की बाबा हा जमायचं असेल तर व्हिडिओ ऑन केल्याशिवाय जमत नाही, याच्यामुळं भारी संकात.
हां. व्हिडिओ व्हिडिओ ऑन केल्यानंतरच एकदम एक्सपिरियन्स फुल आपल्याला म्हणजे वर्कआउट करायची पण फुल एनर्जी येते की मला पण कळालं. आणि आम्हाला आता जरा रेंजचा थोडा प्रॉब्लेम असतोय, जरा मध्ये मध्ये बंद होते, तरी पण आम्ही बंद करत नाही, चालूच ठेवतो मॅडम.
येस,
आणि आमच्या मिसेसचा एक मोठा प्रॉब्लेम होता.
द्या की त्यांच्याकडं.
हां, चला या की.
चला या इकडं.
ऐक.
<laughs> तिथंच आहेत त्या पण म्हणत. दोघं पण नवरा बायको फर्स्ट होतात. त्यांचा पण हेल्थचा रिझल्ट एकदम क्लास, कसल्या स्लिम ट्रिम झाल्यात माहितीये काय, आयडियल वेट वर आहेत. ओके.
माझं नाव त्रिशला सुदर्शन संकना. ही लिंक आम्हाला अश्विनी मॅडम आणि अरुण सर यांच्याकडून मिळाली. आम्ही या शतायुषी फॅमिलीमध्ये आलो होतो, म्हणजे आमच्या मिस्टरांचं वजनासाठी आलेलं. मला पण भरपूर चॅलेंज होते, म्हणजे हात दुखायचं, पाय दुखायचं, दररोज एक माझं काय तर काय ना काय दुखतच होतं. तर मी काय एवढं लक्ष देत नव्हतं. आणि ह्याच्यात आल्यावर त्यांनी पण म्हटलं मला, आमच्या मिस्टरही म्हटलं तू पण घ्यायला चालू कर. मी म्हटलं तुमचं तर अगोदर होऊ दे, <laughs> नंतर मी घेते. तर 2 महिन्यांना मी पण चालू केलं घ्यायला. मग मला आता भरपूर म्हणजे फायदा झालाय त्याचा. म्हणजे हात दुखायला, पाय दुखायला सारखं माझं चालूच होतं. केस सुद्धा माझे दुखत होते. <laughs>
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम केस दुखायचा.
ते पद्मजा मॅडम माझे असं केस पण दुखत होते आणि सारखं मला चेष्टा करत होते सगळेजण.
केस कसं दुखतात?
मग एकदा मॉर्निंग स्टेशनमध्ये डॉक्टर पद्मजा मॅडम आहेत ना, त्यांचं मी ऐकले. मग त्यांचं पण म्हणजे केस दुखत होते सांगा ते. मग आमच्या मुलाचं तर म्हटलं मला चेष्टा करतायसा, आमच्या मॅडमांचं पण केस दुखत, डॉक्टर असून त्यांचं पण दुखायला लागल्यात म्हणून सांगितलं. <laughs> सगळे हसायला लागलेत. आणि आता ह्याच्यामध्ये आल्यापासून मला छान वाटते खूपच. आणि हात दुखायचं, पाय दुखायचं जरा कमी झाले सगळं.
शुगरचा.
शुगर माझं 250-300च्या खाली उतरत नव्हतं. आता हे चालू केल्यापासून 125, 100 आहे आणि एक गोळी माझी बंद झाली आहे. एकच आहे चालू आता.
किती वर्षापासून डायबेटीस होता?
4, 5, 6 वर्ष झाले.
6 वर्ष. 6 वर्षातले आता एक गोळी बंद झाली.
हा.
बघा, शुगर कधी उतरते होय हो? उतरत नसते, तिला उतरवायला लागत्या.
शुगर उतरत होय, लागत्या.
हा, मग ती उतरेल कशी? ती आता तुम्ही काम करायला लागल्यानंतर ती कमी व्हायला लागली. आणि मग हे बघा, आता एक प्रत्येक व्यक्ती, मी आधी म्हटलं तसं, यांनी स्वतःचा डायबिटीसचा एक्सपिरियन्स पहिला सांगितला का? नाही. त्यांनी काय सांगितलं? पहिला अंग दुखत होतं, हे होतं, छोटे छोटे तक्रारी. एवढी मोठी तक्रार डायबिटीस, त्याच्यामुळे हे छोटे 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 प्रॉब्लेम्स येत होते. पण लक्ष आपलं छोट्याकडे आहे. मग आपल्याला की नाही, यांनी आता जसं स्वतःच्या डायबिटीसवर, कारण डायबिटीस मध्ये पेशीलाच साखर मिळत नाही ना हो. मग ते पेशीला पोषक मूल्य नाही मिळाली तर अंग नाही दुखणार का? दुखणार सगळं. मग आपलं मेन काम, मेन कारण जे आहे ना, त्याच्यावर तुम्ही काम करायला लागला त्रिशलाताई, त्याच्यामुळं तुम्हाला आता फरक पडला. कारण डॉक्टर गोळ्या कमी करायला लई उत्सुक असतात, पण आपण तसं माहोलच करत नाही, आपण तसं कामच करत नाही आणि त्याच्यामुळं गोंधळ उडून जातो आपला. आणि मग आपल्याला गॅसवर दूध ठेवलंय, उकळायला लागलंय, गॅस बंद करायचं सोडतो, पाणी मारत बसतो आपण. मग पाणी मारत बसल्यावर कसं ते गॅस बंद करायला पाहिजे, मूळ कारण त्याच्यावर जेव्हा आपण काम करीन ना, खूप भारी रिझल्ट येतो. छोटे छोटे.
मॅडम 27, मॅडम 27 फॅमिलीमध्ये यायच्या अगोदर यांचं मॅडमचं आमच्या खाण्यापिण्यावर भरपूर कंट्रोल होतं एकदम
हो, जय हो.
साठी. तरी पण त्यांची शुगर 250च्या आत कधी येत नव्हती. आणि आता 87 फॅमिलीमध्ये आल्यानंतर आपला हर्बलाईफचं प्रोडक्ट घ्यायला चालू केल्यापासून एवढं जास्त म्हणजे खाण्यापिण्यावर काय असं कंट्रोल नाही. म्हणजे थोडं म्हणजे असं काय तर खायचं, गोड पण थोडं खाते, असं ते चालू असते जरा. म्हणजे हेच खायचं नाही, तेच खायचं नाही, पहिल्यासारखं एवढं नाही. तरी पण तिची शुगर कंट्रोल झाली. आणि पूर्वी 4 वर्षे सगळं म्हणजे काही खायचं नाही, गोड खायचं नाही, हे काही नाही, एवढं कंट्रोल करून ती शुगर 250च्या आत कधी आली नव्हती.
हा, हे मेन आहे.
हा एकदम आमचा एकदम एक नंबर रिझल्ट आहे हा शुगरचा आहे.
नाही, हे खूप महत्वाचं आहे, कारण खूप लोकांना वाटतं डायबिटीस कंट्रोल करायचा म्हणजे आपण साखरवालं काहीच नाही खायचं, पण थोडं थोडं सारखं सारखं खायचं. आणि साखरवालं काही नाही खाल्लं म्हणजे आपण लई कंट्रोल करतोय असं वाटतं. पण ऍक्च्युली आपण सिम्पल कार्ब्स इतके घेत असतो ना, त्याच्यामुळं शुगरच कन्वर्ट होतंय हेच विसरून जातो. म्हणजे त्याच्यावर काम करायला लागलो ना डायबिटीसवर, आपण समजून घेऊन करायला लागलो तर आपण सगळं खाऊन पण कंट्रोल करू शकतो. म्हणजे हे सगळं बंद करूनच कंट्रोल करायला लागतं का नाही, बॅलन्स करायला लागतं आपल्याला ऑलरेडी.